नसती उठाठेव. कवी शांताराम नांदगावकर. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खरखर खरखर सुतार काका, कापीत होते एक ओंडका. भुरभुर भुरभुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकून सुतार गेले खावयास भाकरी. माकड टुणकन खाली आले, पाचर हलवुनी काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम न आपुले. पहिले आपुला हट्ट न सोडी, जोर लावुनी पाचर काढी. फटीत अडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले भरभर. अतिशहाणे माकड वेडे, उदासवाणे बसून ओरडे. उठाठेवही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी.